ॲडव्होकेट संदीप भराडे आणि सौ अल्पना गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 14 येथे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट संदीप भराडे आणि सौ अल्पना गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या शुभहस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवासेना निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, शिवसेनेचे पदाधिकारी तानाजी कांबळे, योगेश गोरे तसेच महिला आघाडीच्या सौ रेखा शिंदे, सुषमा भाकरे, स्नेहल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान अंबरनाथमध्ये शिवसेनेसाठी पोषक वातावरण असून सर्व नागरिकांनी उमेदवारांना शुभेच्छा देत आगामी निवडणुकीत शिवसेना प्रभाग क्रमांक 14मध्ये दमदार कामगिरी करेल असा विश्वास व्यक्त केला. वांगणीत उभा राहिला एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त 15 लाखात 1 BHK flat. संपर्क चड्डा बिल्डर, 9355154154.